चांदूर बाजार नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने एक भव्य प्रचार रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्या नेतृत्वात ही रॅली निघाली आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक सहभागी झालेत. शहरातील अनेक मार्गावरनं रॅलीचा उत्साह पाहायला मिळाला. या रॅलीत भाजपचे माजी खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण तायडे, नगरसेवक व पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. डीजे ताशांच्या गजरात आणि घोषणांच्या दणाणात रॅली पुढे सरकत असताना नागरिकांनी उमेदवारांना प्रतिसाद दिलाय. या रॅलीमुळे शहरात निवडणुकीचे वातावरण अधिक रंगतदार झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
चांदूर बाजार नगर परिषद निवडणुकीत शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने आपली ताकद दाखवून दिली. सकाळपासूनच शहरात वातावरण उत्साहपूर्ण होते. भगवे पताके, बॅनर आणि घोषणांनी संपूर्ण परिसर उजळून निघालं होतं. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्या नेतृत्वात रॅलीची सुरुवात करण्यात आली. कार्यकर्ते आणि नागरिकांनी पारंपरिक ताशा, ढोल, डीजे आणि घोषणांच्या तालावर रॅलीचे स्वागत केले. रॅली दरम्यान नागरिकांनी उमेदवारांना प्रतिसाद देत हात हलवून अभिवादन केले. अनेकांनी मार्गात पुष्पवर्षावही केला. कार्यक्रमात भाजपच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती लक्षणीय होती. माजी खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण तायडे आणि अन्य पदाधिकारी देखील यावेळी सहभागी झाले होते. रॅली संपल्यावर परिसरातील वातावरण निवडणूक चुरशीचे अधिक जाणवत होते.